मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठीचा NATM अर्थात न्यू ऑस्ट्रियन टनलिंग पद्धत बोगदा सुमारे 5 किलोमीटर लांबीचा असून BKC आणि शीळफाटा दरम्यान 21 किलोमीटरच्या समुद्राखालील बोगद्याचा भाग आहे, ज्यामध्ये ठाणे खाडीच्या खाली 7 किलोमीटरचा मार्ग समाविष्ट आहे. या विभागामध्ये NATM द्वारे बोगद्याचे काम मे 2024मध्ये तीन ओपनिंगमध्ये सुरू झाले आणि सलग बोगद्याच्या पहिल्या 2.7 किलोमीटर भागाचे पहिले ब्रेकथ्रू 9 जुलै 2025 रोजी ॲडिट आणि सावली शाफ्ट दरम्यान पूर्ण झाले. या ब्रेकथ्रूसह सावली शाफ्टपासून शिळफाटा येथील बोगद्याच्या पोर्टलपर्यंतचा 4.881 किलोमीटर लांबीचा सतत बोगदा विभाग पूर्ण झाला आहे. हा बोगदा शिळफाटा येथील MAHSR प्रकल्पाचा व्हायाडक्ट भागाशी जोडला जाईल. या NATM बोगद्याच्या अंतर्गत खोदकाम रुंदी 12.6 मीटर आहे. हा ब्रेकथ्रू मूलतः क्लिष्ट भौगोलिक परिस्थितीमध्ये खोदकामाचे काम पूर्ण झाल्याचे दर्शवतो आणि ड्रिलिंग व ब्लास्टिंग सर्वेक्षण कार्य, समर्थन प्रणाली यांसह अभियांत्रिकी कामाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठीची पुष्टी करतो, ज्यामध्ये अंतिम प्रकल्प टप्प्यात प्रवेश करतो, जसे की वॉटरप्रूफिंग, लायनिंग, फिनिशिंग आणि उपकरणाची स्थापना प्रक्रियेला वेग देण्यासाठी ॲडिशनली ड्रिव्हन इंटरमिडिएट टनेल अर्थात अदित तयार करण्यात आला असून घनसोली आणि शिळफाटा दोन्ही बाजूने एकाच वेळी खोदकाम करणे शक्य झाले. उरलेले 16 किमी बोगदा खोदकाम टनेल बोरिंग मशीन्स अर्थात TBMS वापरून पूर्ण केले जाईल. हा बोगदा एकल ट्यूब प्रकाराचा असेल, ज्याची व्यासफळ 13.1 मीटर असेल आणि त्यात दोन्ही अप आणि डाऊन लाईनसाठी ट्विन ट्रॅक बसवला जाईल. साईटवर व्यापक सुरक्षा उपाय राबविले गेले आहेत, ज्यामध्ये जमीन बैठकीचे चिन्हक, पायझोमीटर, इन्कोमीटर आणि स्टोन गेजेस यांचा समावेश आहे, जेणेकरून जवळच्या संरचनेला त्रास न देता सुरक्षित आणि नियंत्रित बोगदा खोदकामाचे काम सुनिश्चित केले जाऊ शकते. बोगदा बांधकामाच्या साईटवर प्रवेश मर्यादित करण्यासाठी योग्य व्यवस्था करण्यात आल्या, ज्यामध्ये अनधिकृत प्रवेश रोखला गेला आणि संवेदनशील व क्लिष्ट बांधकाम वातावरणातील कामगारांची सुरक्षा सुनिश्चित झाली. बांधकाम कामगारांसाठी बोगदा आत ताजी हवा पुरवण्यासाठी तरतुदी केल्या गेल्या. भारतातील पहिला 508 किमी लांब बुलेट ट्रेन कॉरिडॉर मुंबई आणि अहमदाबाद दरम्यान बांधला जात आहे. एकूण 508 किमीपैकी 321 किमी डायडक्ट आणि 998 किमी पायऱ्यांचे काम पूर्ण झाले आहे. 17 नदी पूल आणि 9 स्टील पूल पूर्ण झाले आहेत. 206 किलोमीटरच्या मार्गावर 4 लाखाहून अधिक आवाज प्रतिबंधक बॅरिएटर्स बसवण्यात आले. 206 किमी ट्रॅक बेड बांधकाम पूर्ण झाले असून मुख्यालयन व्हायडक्टच्या सुमारे 48 किमीवर 2000हून अधिक OHE माल्स बसवण्यात आले. पालघर जिल्ह्यातील सात पर्वतीय बोगद्यांवरील खोदकाम चालू आहे. गुजरातमधील सर्व स्थानकांवरील सुपरस्ट्रक्चर काम प्रगत अवस्थेत आहे. महाराष्ट्रातील मुंबई भूमिगत स्थानकावर सर्व तीन उंचावलेल्या स्थानकाचे काम सुरू असून बेस स्लॅब कॉस्टिंग चालू आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.